की आपण जामनेर तालुक्यामध्ये 35 वर्षापासनं ज्या सोंगाड्याला आपण निवडून देत आहात, हा टपरी छाप, या टपरी छापांनी आपल्यासाठी काय केलं? या टपरी छापांनी फक्त गणपत्या, देव्या, वर्गण्या द्यायच्या आणि नाचायचं काम या सोंगाड्यानं केलं आहे. हा सोंगाड्या शेतकऱ्यांसाठी उपोषणाला बसला होता की कपाशीला 7,000 रुपये भाव मिळावा. हा सोंगाड्या जामनेरहून जळगावला ट्रॅक्टर घेऊन गेला, परंतु शेतकऱ्याला न्याय देऊ शकला नाही. हा सोंगाड्या, हा नाच्या, हा फक्त लोकांना भूलथापा देणारा आमदार, ग्रामविकास मंत्री, याच्या ग्रामविकास खातं असताना जामनेर तालुक्यातल्या ग्रामपंचायतांना उपोषणाला बसावं लागतं. याच्यासारखा शर्मिंदा बाब आपल्या तालुक्याला कुठलीच नाही. ह्या माणसाने आपल्या तालुक्यासाठी किती वेळा खाली पाहण्याचा प्रसंग आणला, किती महिलांबद्दल काय बोलतो, महिलांचा आदर करणं यांना माहिती नाही. महिलांचा आदर कोणी करावा तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सेना यांच्याकडून यांनी शिकलं पाहिजे. राहुलजी सारखा माणूस, देशातला नेतृत्व करणारा माणूस, महाराष्ट्राचा जाणता नेता पवारचंद्र शरदचंद्र पवार साहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उदयजी ठाकरे साहेब, ह्या लोकांनी सामान्य लोकात जाऊन त्यांच्या भेटी घेणे, त्यांच्या दुःखात सहभागी होणे, हे एक कर्तृत्व फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी आघाडी, महाविकास आघाडी, आमचे नेते राहुलजी गांधी, नानाजी पटोले साहेब, उदयजी ठाकरे साहेब, आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रदीप भाऊ पवार आणि आमचे मदन भाऊ जाधव, असे आमचं शरद पाटील साहेब, मदन भाऊ मुलचंद नाईक, आमचे काँग्रेस प्रेमी, या आपल्या कार्यक्रमाला सगळ्यांनी पाठिंबा दिला. सौताई साधना महाजन या नगराध्यक्ष आहेत, यांनी एकच काम केलं, एक रस्ता 10 वेळा बनवायचा आणि 10 वेळा त्याचा भ्रष्टाचार करायचा. एक रस्ता 10 वेळा बनवायचा आणि 10 वेळा त्याचा भ्रष्टाचार करायचा. एक रस्त्यावर झाडं लावायचे, ते डिवायडर बनायचे, तेच डिवायडर त्यांनी 6 महिन्यात बदलवायचे. किती भ्रष्टाचार करणार? याचा पापाचा भागीदार आपण किती दिवस होणार? जनतेचा पैसा आहे, तुमच्या बापाचा पैसा नाही हा. हा जनतेचा पैसा आहे. तुम्ही असे दाखवतात लोकांना, आम्ही लाडकी बहीण आणली, आम्ही ढमुक आणलं. तुम्ही लोकांची दिशाभूल करतात. आता 3 दिवसापासून वेबसाईट बंद आहे. ज्या लाडकी बहीणला तुम्ही नियोजन देत आहेत, आम्हाला आनंद आहे, आमचा विकासाला विरोध नाही, परंतु तुम्ही किती लोकांना किती दिवस चुत्या बनवणार? 35 वर्षात काही युवकांना काम दिलं नाही, एक कारखाना चालू केला नाही. MIDC आणली म्हणतात, फक्त भ्रष्टाचारासाठी आणली. त्याचा प्रोटोकॉल पुढे काही गती का वाढवली का कामाची?
युवकांना काम नाही, युवकांचा दिशाभूल करतात आणि आपल्या पुरवठा विभागामध्ये जामनेर तालुक्यात एक 3-3 महिन्याचा पुरवठा या लोकांनी आजपर्यंत दिला नाही. याचं कारण काय? ते पुरवठा अधिकाऱ्यांनी विचारलं तर ते म्हणतात आम्हाला आधीच नाही, अमुक नाही. ते लाडकी बहीण तर भुकेली बसली बिचारी. कशा करता लोकांना चिवत्या बनवतात? या गिरीश महाजनांनी आजपर्यंत जाती जातीत भांडणं लावले, धर्माधर्मात भांडणं लावले, याने एका घराघरात भावाभावात भांडणं लावले. याचा पापाचा भागीदार हा जामनेर तालुक्याचा ग्रामविकास मंत्री आहे. यांनी विकास म्हणून शून्य केलं, तुमच्या आमच्या सारख्यांना भांडणं लावले आणि तुमच्या आमच्या जाती धर्मात आरक्षण असेल, माळी असेल, कोळी असेल, बंजारा असेल, राजपूत असेल, प्रत्येक समाजात या माणसाने फक्त विष फैलवलं. तर या माणसाला तुम्हाला कळकळीची विनंती आमची की 35 वर्षामध्ये यांना जो टपरी छाप होता, आता येणाऱ्या विधानसभात आमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार कोणीही असो, आम्ही त्याच्या पाठीशी खंबीर उभे राहू. आमचा ध्येय धोरण आमचं एकच आहे, ओनली वन भाजपा हटाव देश बचाव. जेव्हा मोदी सरकार, या मोदी सरकारने आजपर्यंत काहीच केलं नाही, जनतेनं त्यांना नाकारलं, पण या विंगच्या माध्यमातून का होईना आणि 100 जागा त्यांनी कशाही लुबाडून हरलेल्या जागा जिंकल्या, परंतु जनतेनं त्यांना नाकारलेलं आहे. त्यांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे. आणि हे जे त्यांनी आज कुबडीचं सरकार उभं केलं, नितीश कुमार असतील, चंद्रबाबू नायडू असतील, या लोकांना थोडी तरी अक्कल असेल, थोडी तरी अन्न खात असतील तर त्यांनी या सरकारमधून बाहेर निघलं पाहिजे. आणि आज आमचं आंदोलन आहे या सरकारच्या विरोधात, आम्ही निषेध करतो. महाराष्ट्र सरकार असो, देशातलं मोदी सरकार असो, या मोदी सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? या.